कोकाटेंच्या रिक्त मंत्रिपदासाठी राष्ट्रवादीच्या आमदारांची फील्डिंग, नुसती पळापळ सुरू. नमस्कार, tv6 Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. राज्याचे क्रीडामंत्री Manikrao Kokate यांचा राजीनामा अखेर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वीकारला. त्यानंतर राज्यपालांकडूनही त्यांचा राजीनामा मंजूर झालेला आहे. सध्या कोकाटे यांची सगळी खाती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे वर्ग करण्यात आलेली आहे. त्यामुळे कोकाटेंच्या रिक्त झालेल्या मंत्रिपदाच्या जागेवर राष्ट्रवादीच्या इच्छुक आमदारांकडून फिल्डिंग लावली जात असून त्यासाठी आमदारांची पळापळ सुरू झालेली आहे. सुरुवातीला माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी लागलीच दिल्ली गाठली होती. भाजप नेते आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची भेट मुंडे यांनी घेतली. शहा यांच्यासोबत त्यांची तासभर चर्चा झाली. मंत्रिमंडळात पुन्हा कमबॅक करण्यासाठी मुंडे यांचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. कोकाटे यांच्या जागी आपल्याला स्थान मिळेल अशी आशा धनंजय मुंडे यांना वाटू लागलेली आहे. याच दरम्यान कोकाटे यांचे मंत्रिपद अन्य जिल्ह्यात न जाऊ देता ते नाशिक जिल्ह्यातच ठेवण्याच्याही हालचालींना वेग आलेला आहे. त्यासाठी निफाड तालुक्याचे आमदार दिलीप बनकर हे सक्रिय झाल्याचे समजते. कोकाटे यांच्या रिक्त जागेवर बनकर फिल्डिंग लावण्याचा प्रयत्न करत आहेत. राष्ट्रवादीकडून दिलीप बनकर हे तिसऱ्यांदा आमदार झालेले आहेत. शिवाय ते अजित पवार यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे ते मंत्रिपदावर दावा सांगू शकतात. तिकडे जळगाव जिल्ह्यातील अमळनेर आमदार अनिल पाटील यांचेही नाव पुढे आलेले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात स्थापन झालेल्या महायुतीच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान देण्यात आलेलं होतं. त्यावेळी ते मुदत व पुनर्वसन तथा व्यवस्थापक मंत्री होते. परंतु त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात स्थापन झालेल्या महायुतीच्या मंत्रिमंडळात अनिल परब यांना डावलण्यात आलं. त्यामुळे पाटील काहीसे नाराज होते. त्यामुळे आता कोकाटे यांची रिक्त जागा अनिल पाटील यांची देखील इथे धडपड सुरू आहे. उत्तर महाराष्ट्रातील शिवाय मराठा चेहरा हा तत्वावर अनिल भाईदास पाटील यांचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. परंतु त्यावेळेस अजित पवार यांनी केलेले ट्विट आठवण येते. कोकाटे यांचा राजीनामा तत्वतः स्वीकारण्यात आलेला आहे असं अजित पवार यांनी म्हटलेलं होतं. त्यामुळे कदाचित उच्च न्यायालयाने कोकाटे यांना दिलासा दिल्यास व त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळाल्यास अजित पवार व कोकाटे यांच्यातील जिव्हाळ्याचे संबंध पाहता कोकाटे यांना पुन्हा मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं? कोकाटे यांना पुन्हा मंत्रिपद दिलं जाईल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.